जुन्या पेन्शनबाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी विनाविलंब झालीच पाहिजे आणि इतर मागण्यांसाठी दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी राज्यभर तीव्र निदर्शने राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्राच्या वतीने पेन्शन योजना व इतर मागण्यांसाठी क्युमाइन क्लब या ठिकाणी शासनाच्या विरुद्ध निदर्शने करण्यात येणार असल्याने आज दिनांक 6/8/2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता कल्याण भवन, साक्री रोड या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या वेळी प्रत्येक पदाधिकारी यांनी आपले मत मांडून 9 ऑगस्ट रोजी राज्यभर तीव्र निदर्शने संदर्भात प्रत्येकाने मार्गदर्शनही केले. यावेळी बैठकीचे अध्यक्ष म्हणून वायू तायडे हे होते. धुळे जिल्हा अध्यक्ष अशोक चौधरी, वायू तायडे ज्येष्ठ मार्गदर्शक, सुधीर पोद्दार उपाध्यक्ष, दिनेश सैंदाने, सुनील संघवी, नरेश सोनार, कुशाल ऐरे, राजेंद्र माळी, संजय पवार, नितीन ठाकूर, सुरेश बाळकर, मोहन कापसे, संजय काकडे, दिलीप पाटील, कृष्णा फुलपगारे, जावेद आयुब शेख, के.व्ही. बाविस्कर, के.व्ही. पवार आदी संघटनेचे पदाधिकारी या बैठकीच्या वेळी सर्व उपस्थित होते.
दिनांक 9 ऑगस्ट क्रांती दिन आणि दिनांक 11 ऑगस्ट चेतना दिन या दोन दिवशी राज्य सरकारी कर्मचारी संघटनेतर्फे, सरकारी कर्मचारी संघटना, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेतर्फे शासनाने आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू होईल असं आश्वासित करून सुद्धा त्यांनी आजपर्यंत आदेश काढलेले नाही आणि त्याचा असंतोष सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये झालेला आहे. आणि त्या असंतोषाचा परिणाम म्हणून आम्ही 8-9 ऑगस्टला आम्ही क्युमाइन क्लबला तीव्र निदर्शने करणार आहोत. त्याच्यानंतर 11 तारखेला क्रांती दिनी आम्ही केंद्राच्या चेतना दिनी आम्ही पुन्हा सर्व कर्मचारी संघटना आणि शिक्षकेतर कर्मचारी सगळे मिळून आम्ही परत तीव्र निदर्शन करणार आहोत. शासनाला हे आम्ही सूचित करू इच्छितो की आपण मान्य केलेलं असल्यामुळे त्याप्रमाणे आपले आदेश लवकरात लवकर लोकांच्या ताब्यात देण्यात यावे, अन्यथा याच्यापुढे बेमुदत संपाची नांदी पुन्हा सुरू होईल आणि पुन्हा शासनाला आम्ही धारेवर धरल्याशिवाय सोडणार नाही. यासाठी आज समन्वय समितीची आम्ही मीटिंग कॉल केलेली आहे. त्यासाठी सगळे प्रतिनिधी इथं आज येणार आहेत आणि याच्यासाठी परत 9 तारखेला कशा पद्धतीने नियोजन करायचे, सगळ्यात 9 तारखेला कशा पद्धतीने नियोजन करायचे त्याची बैठक ही आज झालेली आहे. या बैठकीमध्ये तायडे आप्पा आमचे मार्गदर्शक, ते या संघटनेचे आज ते अध्यक्षपद भूषवतील. आमचे कोषाध्यक्ष पोतदार दादा आहेत आणि आत्ताच IT या संघटनेकडनं अध्यक्षपदी नियुक्त झालेले सैंदाने, दिनेश सैंदाने साहेब इथं उपस्थित आहेत. बाकीची मंडळी आता येण्याच्या मार्गावर आहे. तर लवकरात लवकर शासनाने याच्यावर मार्ग काढावा, अन्यथा शासनाला पुन्हा बेमुदत संपाला तोंड द्यावं लागेल. ही आम्ही शासनाला आम्ही जाहीरपणे धमकी नाही म्हणता येईल ना, पण ही विनंती आम्ही करत आहोत. तरी शासनाने आमचा अंत पाहू नये, लवकरात लवकर आपण मान्य केलेली असली मागणी मान्यच करावी आणि आम्हाला आदेश पारित करावे, बस.
सरकारी ते काय आपल्या याच्यात परत म्हणजे परत आणखी आपण मागच्या पिसत बसायचं का परत आपण? म्हणून आपल्याला आता फक्त खात्री आहे की 20 सप्टेंबरला आचारसंहिता लागणार आहे. 20 सप्टेंबरच्या कोणत्याही हालतीत आपले जे जे निर्णय झालेले आहेत शासनाकडनं, आपल्या ज्या ज्या मागण्या आहेत, जुने पेन्शन बाबतीत आपल्या त्यांनी बाजूला ठेवले सध्या, पण जे जे बी आहेत आधी झाले किंवा हे देऊ, ते देऊ, ते देऊ, बक्षीस समितीच्या आता आम्ही समितीचे आम्ही तुमचे काय असेल ते आम्ही स्वीकार करू, परंतु त्याच्यावरती शासन निर्णय झाल्याने फक्त आपल्याला तोंडी दिलेले आहेत. म्हणून आपल्याला 9 ऑगस्ट जरी भारताचा क्रांती दिवस असेल, पण तो आपल्यासाठी आक्रोश दिवस आहे कर्मचाऱ्यांसाठी, कारण की आपल्या हक्काचं पेन्शन हिसकून घेतलेली आपल्या कर्मचाऱ्यांची, त्यासाठी आपल्याला तो आक्रोश दिवस म्हणून पाळायचा आहे. हा बरेच क्रांती दिवस म्हणून आपण पाळू, आपलं भारताचं 15 ऑगस्ट आपण पाळू, पण ह्या 9 आणि 11 तारखेला आपल्याला कोणत्याही अर्थी सरकारचं आपल्याकडे लक्ष वेधावं आणि शासनाने आपल्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. म्हणून आपले जेवढे जेवढे कर्मचारी जे आम्ही रिटायरमेंट आपल्यावाले सगळे येतीलच, पण जे लोक खात्यामध्ये आहेत, तुम्ही भले त्या दिवशी वाजता जेवण करू नका, पण तिथं अर्धा तास या, की जेणेकरून आपली जास्त संख्या दिसून आणि जेणेकरून आपला जो मोर्चाचं आहे किंवा आंदोलनाचा काय दिशा आहे ती शासनाला कळेल, एवढी माझी विनंती. बाकी काही नाही. धन्यवाद.
कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आपण जे निदर्शनं नोंदवणार आहोत, त्याच्यात आपला एकच उद्देश आहे की जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. सरकारने त्या बाबतीत आपले शासन निर्णय निर्गमित केलं पाहिजे की कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न अनेक वर्षापासून आहे, त्याला कुठेतरी बंदी आली पाहिजे. हा एक महत्त्वाचा उद्देश म्हणून आपण हे निदर्शन करणार आहोत. मी त्याच्या बाबतीत एक असं सुचवू इच्छितो की 1:30 ते 2 या काळात, या वेळेत आपण जर क्युमाइन क्लबला आपण धरणे आंदोलन करणार आहोत, त्याऐवजी प्रत्येक डिपार्टमेंटला, प्रत्येक खात्याने, ह्या संघटनेने त्यांच्या त्यांच्या कार्यापुढे जर हे केलं तर क्युमाइन क्लबला उपस्थितीच्या बाबतीत आपल्याला अडचण येणार नाही आणि कार्यक्रम यशस्वी होईल. आणि आपलं डिपार्टमेंट आता हिरे मेडिकल, पॉलिटेक्निक, ITI एवढ्या लांबून कर्मचाऱ्यांना तिथं बोलवण्यापेक्षा जर प्रत्येक कार्यालयात त्यांनी त्यांच्या ठिकाणी निदर्शनं केली आणि ज्यांना शक्य नाही त्या बाकीच्या कर्मचाऱ्यांनी आपण क्युमाइन क्लब थांबून जर निदर्शनं केली तर ते योग्य होईल असं मला वाटतं.
प्राप्त कर्तव्य आहे. 11 ऑगस्ट 1966, 11 ऑगस्ट 1966 या दिवशी एक दिवसाची कॅज्युअल लीव, किती? एक दिवसाची कॅज्युअल लीव ही आम्ही सर्वांनी घेऊन संप, कॅज्युअल लीव घेऊन संपावर गेलेलो आहोत. आणि त्या आंदोलनाने जे काही आपल्याला मिळालेलं आहे त्यापूर्वी 66च्या पूर्वी पगार जे होते ते एका डिपार्टमेंटचे एक, म्हणजे जसं आज स्टेट गव्हर्नमेंटचा लिपिक वर्ग म्हटल्यानंतर एकच केडर आहे, ऑल कारकून एकच केडर आहे किंवा हे एकच केडर आहे, त्यावेळेला नव्हतं. त्यावेळेला रेव्हन्यू, महसूल आणि काय त्याला म्हणतो वन हे हेड खाली जे लोक आहेत त्यांचे पगार वेगळे होते, आरोग्य डिपार्टमेंटचे पगार वेगळे होते, ह्या प्रत्येक डिपार्टमेंटचे पगार वेगवेगळे होते आणि शिक्षकांच्या बाबतीत प्रश्नच नव्हता. कारण शिक्षक काही व्हॉलंटरी होते, काही ज्युनियर PTC होते, प्राथमिक शिक्षक ज्युनियर PTC होते, काही सिनियर PTC होते. यांचे कोणाचे 25 होते, कोणाचे 35 होते, कोणाचे 45 होते. आणि माध्यमिक शिक्षकांचा तर पगारच नव्हता. त्याला कारण आहे, पगार होता पण त्यांनाच नव्हता. ते का नव्हता तर त्यांचे संपूर्ण संस्था चालकांच्या ताब्यात ते सही करायला लावतात आणि त्यावेळेला त्यांना पगार मिळायचा. सही करून घ्यायचे आणि किती पगार द्यायचा ते ठरवायचे. पण 11 ऑगस्ट 1966च्या कॅन्सल लिहून शैक्षणिक अर्थनुरूप आस्थापना तक्ता हा तयार केला गेला आणि त्या दिवसापासून आपल्याला DA आपल्या स्लॅबवरती त्यावेळेला सुरुवात अशी झाली, कारकुनाची 100, 3, 200 काय असतील नसतील ते, शिपाई 75, 1 80, 80 2, 100 बाद, ह्या सगळ्या प्रकाराचं हे करून ज्या ज्या वेळेला आपण वेतनवाढ, ज्या ज्या वेळेला आपला वेतन आयोग बसला त्या त्या वेळेला त्या त्या बेसिकच्या आधारे.